काय करणार आहे? एवढं ओळखीचं असं
तू दाखव सोड.
ह्या चोऱ्या करा तुम्ही.
रिक्षामध्ये बसवतो.
शिम शिमग्यामध्ये
हे बाहेर बाहेर काढ, बाहेर काढ सर्व, सर्व बाहेर काढ, बाहेर काढ. ए
आपली माणसं आहे.
हाय, आपला माणूस
काय बाहेर काढ, बाहेर काढ सर्व.
असं काय करतो?
हे सर्व अँगल बिंगल काय हे?
तिकडून आणलं.
थांब थांब, तू झापड मारीन माझ्याजवळ आलीस तर
नको नको, काय मारू नका.
हाय,
जा
झापड मारीन.
शिमग्यामध्ये ओ, शि- नाचायला
दादा, जा ना. असं
शिमगा
लावले बोल.
काय व्हिडिओ
तुझ्या आयशीची गांड शिमगा घाल.
हा
तू
चालू करता लहान जा,
हौदा.
तू मला काय बोल नकोस.
चालू कर.
हा
हे दादा, जा ना.
शिमगा नाचतो, शिमगा नाचवतो मी आता इथं.
मग सर का
बाजूला
ऐक ऐक
मग फडकं
बाजूला वा.
दादा, बायकाला
ना
तू बाजूला इथला बाहेर काढ, बाजूला बाहेर काढ, बाहेर काढ इथना.
काय हात लावतो काय? आई का तरी असं काय करतो दादा? असं काय करतो? जा बस, जा. आपली माणसं जा. नंतर भेटतो जा तुला.
शिमग्यामध्ये आम्हाला नाचायला लावले.
ये तू नाचायला लावलीस नाही.
बोलला ना नंतर. ऐका बाई, कोण का लागली?
तू तू गप, तू इथना अँगल.
आता बघ किती हे गमत करतो.
दादा थांब ना, अँगल नाही घेतलं.
ए त्या आई झाड वॉचमॅनला बोलव, यांच्या आईची गांड घालूया.
काय चाललंय ना तिकडनं आणून ठेवलंय दादा.
बाहेर काढा तुम्ही तिथना एवढा लोखंड तुम्ही आईची गांड लपवून ठेवता.
असं काय करतो? थांब तरी, थांब
तुम्ही बाहेर काढा बाहेर.
थांब तरी, थांब. ऐक, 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 दादा, ऐक.
वाट ए बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ बोलतोय ना.
दादा असं काय करतो?
तू काय तू काय बोलायला संबंध आहे?
बाहेर काढ पहिला, बाहेर काढ.
संबंध काय आहे? तुझी काय आहे?
समन काढ तुम्ही, बाहेर काढ,
तू तू काय
जा जा, चल दादा, जा चल.
तू बाहेर काढ. ए नाही नाही, तो आम तो माझा गावाला आहे, तो माझा गाव.
काय कुठला काय काय बायकाला धक्का मारते का?
तू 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 तुला तू हात लावत तू बाजूला हो, बाजूला हो.
असं काय करतो? ओळखाय ओळखी सोड. जा चल, हसू जा चल
पण बोला तुम्ही तर
तू बाहेर काढ
जा.
रिक्षामध्ये भाडं मारतो ना?
आई थोडा कोण
रिक्षा ना, तू बाहेर काढ, बाहेर
ढकल
ऐक तरी, ऐक.
काढ.
काय असं काय करतोय?
थांब, ए थांब, नको मला भेटू नकोस, तू भेटू नकोस मला.
तुला नंतर भेटतोय जा मग. तुला सांगतो, तुला भेटतो जा.
तुम्ही बाजूला व्हा.
काय काय लोकांना हे करता का?
तुम्हाला मी हात लावत नाही, तुम्ही बाजूला व्हा.
जा जा, असू दे जा.
तिथला बाहेर काढ.
हे काय धक्का मारायला लागला बायकाला?
हा ए तू आता बोल धक्का मारतेस काय?
काय असं काय करतोय?
बाहेर काढ दे, बाहेर काढ.
मग तू काय करायला लागलं? आम्ही काय तुझं आणलं का?
तुला बोललो ना.
जा जा
अरे तू तुझी तुझी आहे काय?
ए
ए
तुझं आहे
तुझा आई तुझ्या आईला
दादा, जा जा
काय सांग.
इथं आई इथना एवढे अँगल तुम्ही काढलेत
जा, असू दे जा. नंतर भेटतो जा. नाही
ए, जा का
कोणाचे मला सांग, मला सांगा तुम्ही त्या आईशी मला माहित नाही.
काढलं इथलं, इथलं नाही, तिकडनं आणलेला.
पहिला पहिला बाहेर काढा. ए मला हात लावू नकोस.
ए दादा, असं काय करतो तू? तुला दादा दादा बोलायला लागला,
जा कोणाला
ए
व्हिडिओ करायला लागला.
जा जा. जा
दादा चल,
नको तू,
नाही जा जा.
नंतर भेटतो तुला. ऐक ऐक तर नंतर पैसे नाही, तुला नंतर भेटतो, सांगते सांगेन तुला मी.
तू मला एक रुपया नको रे, तुझा पैसा नको मला, नको मला काय नको.
तुला हे नाका
तुम्ही बाहेर काढा.
तुला सांगितलं बोललं ना, ऐकत नाही. काय व्हिडिओ करायला लागला?
नाही नाही नाही, ए त्या वॉचमॅनला बोलव.
थांब तर, ऐक तरी मग नंतर भेटतो, नंतर भेटतो ना तुला सांगितलं ना.
नाही नाही, तुम्ही बाहेर काढा पहिला. नको रे बाहेर. ए मला हात लावू नकोस तू.
तू आम्हाला लावताना चालतोय काय?
तू मला तुम्ही बाजूला काढ बाहेर, सर्व बाहेर काढ.
काय जायचं नाही. ऐक,
काय करतो?
ए तुला बाहेर काढ बोललो ना.
धक्का धक्का मारू नको बोललं ना
हे बघ, हे बघ, मी
हा
दादा. बायकाला धक्का मारू
तुला झापड मारीन, तुला लक्षात ठेव.
हा काय
चांगला तेवढा वाईट आहे.
मग काय बोलले तुला?
हा तुम्ही बाहेर काढा दे.
तुला काय बोलले?
काय बाहेर काढतो?
काय जायचं नाही काय काय दादा चल त्या
तुझी आहे काय? काय तुझी आहे काय सांग.
तुझ्या बापसाच आहे काय? सवाडीत कुठनं आणतेस हे?
नंतर दादाला भेटतो मी. चल दादाला भेटतो,
आम्ही
कुठनं आणतेस?
तुला
कुठून आणू?
हा
भेटतो चल, तुला
हा आम्ही
नाही नाही गप नाही.
भेटतो नंतर भेटतो, भेटतो
कुठून आणू?
अरे ह्याच रोज सकाळी सहा वाजता येऊन आई घालता इकडे.
बोला ना. ए तुला भेटतो म्हणलं तर एवढा तुझ्या डोक्यात नाही.
नाही नाही नाही, तुम्ही जाऊ नका.
तुला भेटतो सांगतो मी काय आहे.
हे हे दादा तू जाऊ नकोस.
ऐक तर चल.
थांब थांब थांब.
काय चाललंय
नाही माझा एक माझा काय नाही.
ए तुझी काय आहे? तुझी काय आहे सांग ना. हा
दादा?
मग हे कोणाला
काय तुझी काय संबंध आहे?
इकडे ऐक तरी, ऐक ऐक
देऊन आणलेस ते मला कुठनं आणलेस
तू तू
ऐक तर.
सांग.
तू तर रिक्षा भाडी मारतो ना.
ये तू बाजूला भाडी का आम्ही काय
ए जायचं नाही करून उठा
मारले
अबाक
उभं.
बघ तू खेडी खोडी
तू मला मारलीस ना तुला हा आई सवड तू काय स्वतःला काय समजता तुम्ही?
पागल नंतर भेट, नंतर तुला भेटून मी सांगते सगळं.
आई नाही नाही तुम्ही तुम्ही आई घालणार आता मी.
थांब तरी, ऐक तरी, ऐक ऐक तरी, ऐक. मी तुला नंतर
आई सवाड्यानो आम्ही दहा हजार रुपये कमवतो. तुम्ही आई सगळे गाडीत घाला दिवसा एवढे पैसे आई झवाड्यानो. हा इथं येऊन प तू मला काय बोलू नकोस.
ऐक असं का तुला भेटतो सांगितलं तर काय उपर वरती यायला लागले माझे. सांगतो तुला
तुम्ही काय बोलू नकोस.
तुला
हो.
ये तर ये, तुला सांगतो ना.
तू गाडी काढू नको, फक्त गाडी काढू नकोस तू. मी तर चांगली ओळखतो, ऐकला का?
मला का मला ओळखत नाही, मला ओळखत नाही.
मी कोण आहे तुम्हाला नंतर सांगतो, मी कोण आहे ते नंतर सांगतो तुम्हाला.
रिक्षामध्ये हा, रिक्षामध्ये बसून मला किती वेळा घे- घेऊन घेऊन गेला.
रिक्षावाला आहे काय तुम्हाला नंतर सांगतो मी.
धक्का मारू नका मला, बरं नाही, धक्का मारू नका मला, बरं नाही.
मॅटर होते फक्त. तू बाजूला हो.
मी नंतर तुला भेटतो, चल,
जा.
नको नको.
नंतर भेटतो, तुला सांगेल.
नंतर नंतर नंतर
तुला नंतर भेटतो. बोला ना, एवढा बोलायला लागला दादा मग.
नाही नाही, तू मला ते मटेरियल बाहेर काढ, मटेरियल बाहेर काढ, तू तू बाहेर काढ.
हा? इकडे ये.
जरा करते आई करते रोज. ही काय ही काय अड्डा
आई छावडे नु.
हा, इकडे ये दादा.
ए
तिचा नाही भर गेला.
पड पडले.
ए खिचोना नाही होऊ दे, खिचोना करू नको.
अरे आपला माणूस असून अशी काय करतोय?
ए
आपला दादा आहे, चल.
मजा करतोय.
नको रे, तू मला
नंतर
आपला माणूस असून आपला माणूस असून अशी करतोय का?
सोड. ए नाही नाही नाही,
नंतर भेटतो, तुला सांगतो. तुला आणून देतो ना. काय बो- बोलायला लागले का? ऐकत नाही है का? आणून देतो, चल. एवढा ओळखीचा असून असं करतो का?
आम्ही हाय ना.
थांबा तुम्ही, जावा तुम्ही जावा आता, आता जावा, बघतो मी. थांब, जाव,
जा जा हा?
थांब.
नंतर भेट जा.
अरे ह्या आई.